नमस्कार विद्यार्थी आणि पालकांनो, पीएमश्री शाळा म्हणजे काय याबद्दल थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. रिसेंटली तुम्हाला माहिती असेल, शालेय स्तरावरती ज्या स्पर्धात्मक परीक्षा आहे NTS, MTS, scholarship, Homi Bhabha, Manthan किंवा नवोदय किंवा सैनिकी स्कूल याबद्दल अपडेट आम्ही देत आलेलो आहोतच. इथून पुढे सुद्धा आता नवोदयची सगळी माहिती तुम्हाला या चॅनलवरती मी देण्याचा प्रयत्न करतो. आणि नवोदय शाळेसाठी तुम्हाला जर प्रयत्न करायचा असेल भविष्यामध्ये या संदर्भात पूर्ण माहिती तर मी तुम्हाला देतो, पण त्याचे तुम्हाला क्लासेस पण आम्ही आता लवकरच अवेलेबल करणार आहोत. सो नक्की या चॅनलवरती सबस्क्राईब करून स्टे ट्यून राहा. आणि ज्यांना वाटतं की सर माझ्या मुलांना नवोदयचे स्कूलचे क्लास लावायचे आहे फार कमी फीमध्ये आणि बऱ्याच गोष्टी आम्ही तुम्हाला या बॅचच्या अगेन्स्ट देणार आहोत. सो मला कमेंटमध्ये तुम्ही पालक म्हणून किंवा विद्यार्थी म्हणून कळवा की तुम्हाला या बॅचचा इंटरेस्ट आहे का, नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आता माहिती घेऊया पीएमश्री शाळेबद्दल. पीएमश्री शाळा म्हणजे काय, याचे फायदे काय आणि शिक्षकांच्या बदलीबाबत इथे काय घडामोडी होतात. चला मुख्य माहितीकडे आपण जाऊया. पीएमश्री शाळा म्हणजे काय, तर पीएमश्री शाळा योजना जी आहे त्याला आपण म्हणतो PM Shri school for rising India. इंडियाला एज्युकेशन लेवलला एका लेवलपर्यंत नेऊन ठेवण्यासाठी ही पीएमश्री योजना राबवली जाते. आता याची सुरुवात जी झाली ती 7 सप्टेंबर 2022 रोजी सुरुवात झाली आहे आणि ह्या सगळ्या योजना केंद्र सरकार पुरस्कृत आहे. म्हणजे याला जे इकॉनॉमिकल गोष्टी लागतात किंवा आर्थिक पाठबळ देण्याचं काम केंद्र सरकार करत असतं. याचे मुख्य उद्देश काय, तर पहिले देशभरातील जवळपास 14,500, आता आपल्या देशामध्ये टोटल राज्य जर बघितले 28 + 8, 28 राज्य 8 केंद्रशासित प्रदेश आहे, 28 राज्यांमधून 14,500 प्लस स्कूलला पीएमश्री योजना मिळणार आहे. साधारणतः आपण जर विचार केला तर एका राज्यामध्ये तुम्हाला समजा 700-800 विद्यार्थ्यांना इथे काय म्हणूया आपण इथे पीएमश्री स्कूल मिळू शकतं एखाद्या राज्यामध्ये. जसं की महाराष्ट्रामध्ये 800 प्लस शाळांना पीएमश्री दर्जा देण्यात आलेला आहे. डिपेंड करतं त्या त्या राज्यामध्ये उपलब्ध असणाऱ्या स्कूलनुसार हा दर्जा दिला जातो. महाराष्ट्र राज्याला 800 प्लस शाळांना हा दर्जा दिला जाणार आहे. त्यामध्ये बघा, आधुनिक तंत्रज्ञान विकसित करणं, पर्यावरणपूरक पायाभूत सुविधा उपलब्ध करणं, गुणवत्तापूर्ण शिक्षण त्यांना देणं, त्याच्या माध्यमातून मॉडेल शाळांमध्ये रूपांतरित करणं. आता मॉडेल शाळा जर तयार झाली त्याच्या आजूबाजूच्या जेवढ्या शाळा असतात त्यांना सुद्धा अट्रॅक्शन वाटतं की ह्या शाळांमध्ये इतक्या चांगल्या गोष्टी घडत आहे. सो तिकडे काय म्हणूया आपण, पालकांचा ओढा, विद्यार्थ्यांचा ओढा, शिक्षकांचा ओढा, गुणवत्तापूर्ण शिक्षण, त्या विद्यार्थ्यांचं पुढे भविष्य, करिअर, ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करणार आहे. सो बाजूच्या सुद्धा शाळा तेवढ्याच ताकदीने उभ्या राहू शकतात जर हे मॉडेल तयार केलं तर. त्यासाठी हा केंद्र सरकारचा ही योजना आहे. आता यामध्ये ह्या योजनेचे अजून महत्त्वाचे वैशिष्ट्य काय, तर बघा NEP 2020 म्हणजेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 जर राबवायची म्हटली हे राबवण्यासाठी या शाळेला आदर्श शाळा आपण ठरवू शकतो. मग यामध्ये काय काय, ह्या शाळांमध्ये बघा स्मार्ट क्लासरूम असणार आहे पहिलं, डिजिटल लायब्ररी असणार आहे दुसरा मुद्दा, विज्ञान प्रयोगशाळा असणार आहे तिसरा मुद्दा, VR headset असणार आहे चौथा मुद्दा, व्हिडिओ रेकॉर्डिंग लॅब असणार आहे पाचवा मुद्दा आणि खेळासाठी उत्तम सुविधा उपलब्ध असणार आहे सहावा मुद्दा. या प्रकारे भरपूर साऱ्या गोष्टी इथे उपलब्ध करून दिल्या जाते. अजून काय याच्यामध्ये पर्यावरणपूरक उपाययोजना, त्यामध्ये काय सौर ऊर्जा, त्यानंतर दुसरं काय जलसंधारण, कचरा व्यवस्थापन आणि नैसर्गिक शेतीवर आधारित पोषण बागांचे निर्माण केले जाणार आहे. सो ग्रामीण भागातल्या आणि शहरी भागातल्या या शाळांना ह्या चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम ह्या योजनेअंतर्गत आहे. विद्यार्थ्यांना स्थानिक उद्योगांशी जोडून कौशल्य विकासासाठी इंटर्नशिपच्या संधी पण दिल्या जाणार आहे. शाळांमध्ये बघा कला, खेळ आणि सर्जनशीलतेला प्रोत्साहन देणारे उपक्रम राबवले जातात. आजकाल आपल्याकडे पोपटपंची बनणारे विद्यार्थी खूप झालेले आहे. पाठ करून एक्झाम द्यायचं आणि एक्झामला 90-99% मार्क मिळवायचे, पण प्रॅक्टिकली लाईफमध्ये, जीवनामध्ये, करिअरमध्ये काही गोष्टी म्हणजे जसं काय तुमच्या खेळासंदर्भात असेल, तुमच्या कलागुणांना वाव देणं असेल, म्हणजे आपल्याला प्रामाणिकपणा काय हा शब्द फक्त आपण ऐकलाय, तो जगला आहे का आपण, किंवा सातत्य काय असतं हे जगलोय का आपण कधी, नाही का, ह्या सगळ्या गोष्टी इथे त्या या शाळेमध्ये राबवलं जाणार आहे. दुसरं महत्त्वाचं काय, ह्या शाळांमध्ये तुम्हाला जर वाटतं की आमच्या गावातल्या शाळाची सुद्धा निवड झाली पाहिजे, आमच्या तालुक्यातली गावाच्या शाळेची निवड झाली पाहिजे, त्यासाठी त्यांनी काय सांगितलं, निवड करण्यासाठी प्रत्येक शाळेला या वेबसाईटवरती ॲप्लिकेशन करता येतं, पण ॲप्लिकेशन केल्या गेल्या त्या शाळेला लगेच पीएमश्री दर्जा दिला जात नाही किंवा ती योजना राबवली जात नाही. त्यासाठी काय केलं जातं, ह्या शाळेने चॅलेंज मोडवरती अर्ज केला, या वेबसाईटला इथून अर्ज केला की तुम्हाला पहिले बघा याच्यावर मार्क असतात, काय कशावर मार्क असतात, शाळांचं मूल्यमापन केलं जातं. मूल्यमापन काय, मग पायाभूत सुविधा कशी बाबा यांच्याकडे, शिक्षकांची उपलब्धता कशी आहे इथे, अध्यापन पद्धती कशी आहे त्या शाळेची, व्यवस्थापन कसं आहे त्या शाळेचं, म्हणजे स्कूल कमिटी असते, पालक कमिटी असते, स्कूलचा संवाद चालला जातो, यांच्यामध्ये कशी एकी आहे, कशा पद्धतीने नाविन्य पद्धतीने आत्तापर्यंत शाळेने पुढे प्रोग्रेस केलेला आहे, पाठीमागची हिस्ट्री चेक केली जाते आणि याला मार्क दिले जातात. मग या मार्कांच्या आधारे जर ही शाळा शहरी भागात असेल तर किमान 70% मार्क त्या शाळेला पडले पाहिजे आणि जर ग्रामीण भागात असेल तर किमान 60% मार्क पडले पाहिजे, तर आणि तर त्या शाळेला पीएमश्री योजना राबवली जाते. दुसरं काय, किती शाळांची निवड केली जाते, मग बघा प्रत्येक ब्लॉकनुसार किंवा शहरी स्थानिक संस्थेअंतर्गत 2 शाळांची निवड केली जाते. मग 2 शाळा कोणती, पहिले प्राथमिक शाळा एक असते बरोबर 1 ते 8 पर्यंतची, आणि दुसरी माध्यमिक किंवा वरिष्ठ माध्यमिक म्हणजे 9 ते 12ची असते, बरोबर आहे. इथे निवड केली जाते 2 शाळांची प्रत्येक ब्लॉक अंतर्गत. या योजनेमुळे काय होणार आहे, या सरकारी शाळांमध्ये, आता सरकारी शाळांमध्ये म्हणजे काय, प्रायव्हेट स्कूलची निवड होणार का इथे नाही, ZP, मनपा, नगरपालिका, त्यानंतर केंद्रीय स्कूल असतात, त्यानंतर दुसरं नवोदय स्कूल असतात, यांची निवड इथे होते. शिक्षणाची गुणवत्ता सुधारण्यास मदत होईल, विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा लाभ मिळेल आणि त्यांचा सर्वांगीण विकास होण्यात मदत होईल. या संदर्भात डिटेल माहिती तुम्हाला ह्या वेबसाईटवर टाकत असतो. ही गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे. याबद्दल अपडेट तुम्हाला काही लागत असेल तर मला कमेंटमध्ये कळवा. त्या प्रत्येक घटकांवर तुम्हाला मी स्पेशल व्हिडिओ देतो. यामध्ये बघा, सकाळ न्यूजपेपरनी आज बातमी दिली की राज्यातील पीएमश्री शाळा ठरणार रोल मॉडेल आणि आपल्या राज्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये टोटल 827 शाळांची निवड झालेली आहे. त्या शाळेमध्ये शिक्षक आणि मुख्याध्यापकांसह सर्व रिक्त पदे सुद्धा भरली जाणार आहे. मग ह्या कोणत्या कोणत्या जिल्ह्यानुसार किती शाळांची निवड होणार आहे तर इथे लिस्ट दिली आहे. जिल्हानिहाय पीएमश्री शाळा अकोल्याच्या 11 आहे, अमरावती 18 आहे, संभाजीनगर 11, बीड 13, भंडारा 12, गोंदिया 13, हिंगोली 5, जळगाव 18, लातूर 13, नागपूर 21, नांदेड 18, नंदुरबार 8, पालघर 11, परभणी 11, बुलढाणा 22, चंद्रपूर 18, उस्मानाबाद 9, अहिल्यानगर 21, गडचिरोली 16, कोल्हापूर 18, नाशिक 26, पुणे 13, रायगड 20, रत्नागिरी 13, सांगली 14, सातारा 18, सिंधुदुर्ग 13, सोलापूर 23, ठाणे 14, वर्धा 13, वाशिम 7, यवतमाळ 26, धुळे 7 आणि जालना 12 असे ह्या जिल्हानिहाय शाळेची निवड होणार आहे. त्यासाठी तुम्हाला मी सांगितलं अप्लाय करावं लागेल. आता मुख्याध्यापक प्रमुख इथलं पद असल्या कारणाने रिसेंटली इथे एक मीटिंग झाली आहे 22 एप्रिलला. 22 एप्रिलला या मीटिंगमध्ये केंद्रीय शिक्षण मंत्रालयाचे अतिरिक्त सचिव अनिल कुमार सिंगल होते आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग झालून त्यांनी सांगितलं की पीएमश्री शाळांमध्ये मुख्याध्यापक आणि शिक्षकांची रिक्त पदे लगेच भरण्यासंदर्भात. आता या 827 शाळा ऑलरेडी काही शाळा पीएमश्री योजनेअंतर्गत आहेतच, पण आता दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्या शाळांची निवड झाली असेल पीएमश्री शाळा म्हणून तिथे सुद्धा या सूचना लागू करण्यात आलेल्या आहे की रिक्त जागा पटकन भरा. पहिल्या टप्प्यात तुम्हाला माहिती असेल, पहिल्या टप्प्यामध्ये ज्या स्कूल महाराष्ट्राच्या होत्या राज्यातील पहिल्या टप्प्यामध्ये 516 होत्या, दुसऱ्या टप्प्यामध्ये 311 अशा एकूण 827 शाळांची निवड करण्यात आलेली आहे. सो रिसेंटली 22 एप्रिलला मीटिंग घेऊन त्या शाळेसंदर्भात महत्वाची काय नोटीस पण बजावण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी जे शिक्षक असणार आहे किंवा मुख्याध्यापक असणार आहे त्यांची बदली 5 वर्षापर्यंत कुठेच केली जाणार नाही. सो ही चांगली गोष्ट आहे, शिक्षकांना पण चांगली गोष्ट आहे, विद्यार्थ्यांना पण चांगली गोष्ट आहे की त्या शिक्षकांना आम्ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी इक्विपमेंट देणार आहोत, त्या शिक्षकांना आम्ही ट्रेनिंग पण देणार आहोत. मग त्या शिक्षकांना हे सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड केल्यानंतर तिथून जे विद्यार्थी शिकणार आहेत त्यांना सुद्धा या शिक्षकांना 5 वर्ष ठेवून या शिक्षकांकडनं ही कामं करून घ्यायची आहे. म्हणजे चांगली गोष्ट आहे, 5 वर्षापर्यंत ह्या शिक्षकांना याच शाळेमध्ये ते ठेवणार आहे. सो या संदर्भात अजून काही माहिती लागली तर मला कमेंटमध्ये कळवा. विशेष तुम्हाला मी सांगतो, आता नवोदय ज्या एक्झाम होता नवोदय 5वीसाठी असते, म्हणजे 6वीचं ॲडमिशन घेण्यासाठी, 9वीचं ॲडमिशन घेण्यासाठी किंवा 12वीचं ॲडमिशन, 11वीचं ॲडमिशन घेण्यासाठी, त्या संदर्भात नवोदयचे क्लासेस सुद्धा आपल्याकडे चालू होत आहे. लवकर याची अनाउन्समेंट मी करतो, पण तुम्हाला काय वाटतंय आमच्याकडनं त्या संदर्भात कमेंटमध्ये नक्की कळवा. बाकीच्या एक्झाम संदर्भात गाईडलाईन आम्ही तुम्हाला देत आलेलो आहोत, भविष्यात पण देऊ. त्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर लाईक पण करत चला आणि काही अडचण असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर यांना आपण कॉल करत चला. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.